नगर परिषदा निवडणुकांसाठी येत्या दोन डिसेंबरला मतदान प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे आणि त्याच अनुषंगानं जे निवडणूक अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील त्यांना ठिकठिकाणी प्रशिक्षण जे आहे ते देण्यात येत आहे. मी आता भोर या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी पाहिलं तर भोर नगर परिषदेसाठी जे निवडणूक अधिकारी आहेत ते काम पाहणार आहेत निवडणुकीचं, त्यांना अशा प्रकारे संपूर्ण ट्रेनिंग जे आहे ते दिलं जात असल्याचं या ठिकाणी दिसतंय. भोर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी कर्तव्य नियुक्त असणाऱ्या एकशे चाळीस अधिकारी आणि कर्मचारी वर्गाला हे संपूर्ण प्रशिक्षण देण्यात येते. हे प्रशिक्षण भोरमधील गंगोत्री हॉल या ठिकाणी सुरू आहे. सध्या पाहिलं तर निवडणूक निर्णय अधिकारी घोरपडे प्राजक्ता घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण ट्रेनिंग जे आहे, प्रशिक्षण जे आहे ते दिलं जाते. जे निवडणूक कामासाठी नियुक्त असणारे मतदान केंद्र अध्यक्ष आहेत तसेच इतर मतदान अधिकारी यांना दृकश्राव्य माध्यमाद्वारे प्रशिक्षण दिलंय दिले देण्यात येते. प्रश प्रत्यक्ष मतदाना दिवशी करावयाच्या कामाविषयी सविस्तर सविस्तर माहिती जी आहे ती याद्वारे या ठिकाणी देण्यात येते.
इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र, त्याच्यासोबत काय काय लागतं हे महत्वाचं आहे.
सर्व संपूर्ण जे निवडणूक अधिकारी आहेत ते या ठिकाणी उपस्थित असलेलं पाहायला मिळते आणि त्यांच्याकडून ही संपूर्ण माहिती जी आहे ती निवडणूक कर्मचाऱ्यांना देण्यात येते.
सीयू यू पाहिजे. इलेक्ट्रॉनिक यंत्रासोबत घ्यायचे कागद, व्ही एम टी म्हणजे केंद्राची तयारी, केंद्राध्यक्षाची घोषणापत्र आणि दैनंदिन मताचा व्ही एम टी.
शहरात भोर शहरात मतदान निवडणुकीसाठी एकूण बावीस मतदान केंद्रांवर मतदान होणार असून मतदानासाठी मतदान केंद्रावर संपूर्ण महिला आणि महिला कर्मचारी आणि अधिकारी आज नियुक्त करण्यात येणार असल्याची माहिती आधीच खरं तर निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिलेली आहे आणि राज्य निवडणूक आयोगाने घालून दिलेल्या आदर्श आचारसंहितेनुसार मतदाना दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच मतदान सुरळीत पार पाडण्यासाठी हे संपूर्ण प्रशिक्षण जे आहे ते या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी देण्यात येते.
पुढे सीलबंद नसलेलं काय काय पाहिजे? मतदान केंद्राध्यक्षाची घोषणा, नोंदवलेल्या मताचा हिशोब, दैनंदिन. पहिलं पाकिट, त्याच्यावर काय काय लिहिलंय? मतदार यादीची चिन्ह, प्रत लिफाफा, मतदाराची नोंदणी, मतदार चिठ्ठ्या, याबरोबर अजून काही क्रमांक तीन कडे ते सगळे लिफाफ्यामध्ये घालून प्रदत्त मतपत्रिका, व्ही एम त्याच्याशी संबंधित असलेला जर साहित्य न वापरलेला प्रत
आणि सध्या जर पाहिलं तर प्रेझेंटेशनद्वारे या संपूर्ण जे निवडणूक अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील जे दोन तारखेला या प मतदान प्रक्रियेचा भाग असणार आहे त्यांना हे प्रेझेंटेशनद्वारे ही संपूर्ण माहिती जी आहे, प्रशिक्षण जे आहे ती निवडणूक निर्णय अधिकारी देत असल्याचं या ठिकाणी आपण पाहतोय.
त्या दिल्या, त्या वापरल्या गेल्या नाही त्या एका लिफाफ्यात घालून द्यायचे, ते सगळं पहिल्या लिफाफ्यात. दुसऱ्यामध्ये दैनंदिन चित्र तुम्हाला दिलेले आहे. दुसऱ्या प्रती नेमणुकी निवडणूक प्रतीची नेमणूक पत्र ठेवलेली लिफाफा बघा, आक्षेपिक आवश्यक मताची यादी.
कॅमेरा पर्सन अभिजित पिसेसह Vinay Jagtap, T V nine Marathi, Bhor, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.